Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
सुप्रसिद्ध गायक रोहित पाटील यांचे गणपती सणानिमित्त आला गणपती पाहुणा हे नवीन गाणे आले असून आला गणपती पाहुणा या गीताचे गीतकार एकनाथ माळी आहेत. संगीतकार म्हणून रोहित पाटील यांनी काम केलेलं असून संगीत संयोजक म्हणून कल्पेश भोपी यांनी काम केलेलं आहे. सुरोहित रेकॉर्डिंग स्टुडिओ अलिबाग, व्हिडिओ आणि व्हिडिओ एडिटिंग रोहित नाईक यांनी तर कॅलिग्राफी मनीष अणसुरकर यांनी केलेली आहे. नृत्य कलाकार यामध्ये गौरव पाटील, श्रुती पाटील, magic moment dance group Pen यांचे सुंदर सादरीकरण पाहायला मिळत आहे. तर या गाण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली असून एकदा हे गाणं अवश्य